संदेश हरिचंद्र पाटील यांनी शिवसेना भगवा चषक भव्य क्रिकेट स्पर्धेचे आयोजन केले. मार्बल टर्फ विकास म्हात्रे बंगल्याजवळ, गरिबाचा वाडा, सरोवरनगर, डोंबिवली पश्चिम येथे पुरुष गट आणि महिला गट यांच्यासाठी दिनांक चौदा, पंधरा, सोळा फेब्रुवारी रोजी या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाला अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती लावली. आलेल्या मान्यवरांचे स्वागत संदेश हरिचंद्र पाटील यांनी केले. यावेळी हरिचंद्र पाटील, संदेश पाटील, युवासेना राहुल म्हात्रे तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. विजेता संघाला आकर्षक पारितोषिक देण्यात आले. त्यातच महिलांना प्लॅटफॉर्म मिळावा म्हणून या क्रिकेट मॅचमध्ये महिलांचा समावेश करण्यात आला.
बघा, आपण आहोत भगवा चषक दोन हजार पंचवीस या का आपण टुर्नामेंट जे आहे क्रिकेटच्या ते पाहत आहोत. नक्कीच आमचे आदर्श, आमचे मार्गदर्शक अ, हरिश्चंद्र पाटील साहेब हे जे गेल्या इतक्या वर्षापासून समाजकार्य करत आहेत, त्यांचाच वारसा घेऊन आणि त्यांच्याच समाजकार्याचे धडे घेऊन आमचे ॲक्टिव्ह पॉलिटिक्समध्ये असणारे आमचे युवा नेते संदेशजी पाटील साहेब हे गेले अनेक वर्ष जे आहेत ते खूप चांगल्या प्रकारचं काम आपल्या प्रभागात असेल, आपल्या डोंबिवली शहराच्या नागरिकांसाठी करत आहे. त्यातलाच हा भाग म्हणजे ही क्रिकेटची टुर्नामेंट भगवा चषक. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब असतील, आपले राज्याचे मुख्यमंत्री, आपले उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली ही भव्य अशी एक क्रिकेटची टुर्नामेंट जी आहे ती आपल्या संदेशजी पाटील यांनी या युवा नेतृत्वाच्या माध्यमातून पार पडत असते. तुम्ही पाहू शकता, नागरिकांची अलोट गर्दी जी आहे ते इकडे असते. फक्त पाहण्यासाठी नाही तर खेळण्यासाठी देखील इकडे प्रत्येक सोसायटीमधनं असेल, प्रत्येक चाळीमधनं असेल, प्रत्येक एरियामधनं असेल, हे लोक स्वतःहून इंटरेस्ट घेऊन इथे खेळायला आलेले असतात. आपण क्रिकेट मॅचेस तर पाहत असतो, मुलांच्या असतात, खेळाडू असतात, पण आपल्या इथे आपण पाहू शकता तर महिलांसाठी देखील हा खूप चांगल्या प्रकारचा प्लॅटफॉर्म जे आहे ते संदेश पाटील यांच्या माध्यमातून तयार करण्यात आलेला आहे. खरंच मी त्यांचं कौतुक करतो की खूप चांगल्या प्रकारची टुर्नामेंट जी आहे ती या ठिकाणी ते करतात. त्यांचं स्वतःचं हे मार्वल टर्फ आहे आणि इकडेच ते एक चांगलं प्लॅटफॉर्म, एक चांगलं खेळाडूंना एक खेळण्याचं स्टेज मिळावं यासाठी त्यांची भावना जी आहे ती या ठिकाणी दिसून येते. मी पुन्हा एकदा त्यांना आणि आमचे मार्गदर्शक श्री हरिश्चंद्र पाटील यांना खूप खूप शुभेच्छा देतो की अशा प्रकारचे कार्यक्रम ते करत असतात आणि पुढे देखील त्यांच्या माध्यमातून आपल्या प्रभागासाठी असे वेळोवेळी हे कार्यक्रम होत राहतील एवढी सदिच्छा मी.